केआयटी महाविद्यालयात विद्यार्थ्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय राजकारणाची प्रात्यक्षिक अनुभव देणारा एक आगळावेगळा उपक्रम वॉक विथ वर्ल्डच्या वतीनं मॉडेल युनायटेड नेशन्स अर्थात एमयूएनचं आयोजन करण्यात आलं आहे. या 3 दिवसीय कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध देशांचे प्रतिनिधी बनून जागतिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. केआयटी अभियांत्रिकी महाविद्यालयात वॉक विथ वर्ल्ड या विद्यार्थी व्यासपीठाच्या वतीनं मॉडेल युनायटेड नेशन्स एमयूएन या अनोख्या शैक्षणिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. या 3 दिवसीय उपक्रमात विद्यार्थ्यांनी विविध देशांचे प्रतिनिधी म्हणून जागतिक प्रश्नांवर चर्चा केली आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद, मानवाधिकार परिषद, राज्यस्तरीय विधानसभा आणि आंतरराष्ट्रीय पत्रकारिता अशा चार समित्यांमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. सुरक्षा परिषदेत इस्रायल हमास संघर्ष, युद्धबंदी करार, पोलिसांची देवाणघेवाण आणि पुनर्वसन धोरण यावर चर्चा झाली. मानवाधिकार परिषदेनं भारतीय उपखंडाच्या ऐतिहासिक विश्लेषणासोबत मानवी हक्कांविषयी चिंतन केले. विधानसभेत शिक्षण व्यवस्थेची दयनीय अवस्था आणि बेरोजगारीसाठी जबाबदार घटकांवर वैचारिक लढत झाली. उद्घाटन संचालक डॉक्टर मोहन वनरोट्टी यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी डॉक्टर जितेंद्र भाट, प्राध्यापक अमर टिकोळे, प्राध्यापक प्रसाद जाधव यांच्यासह विद्यार्थी उपाध्यक्ष अथर्व राजे शिवूडकर उपस्थित होते. गुवाहाटीतून ॲडव्होकेट पार्थिक चौधरी, दिल्लीहून अनिरुद्ध वर्मा, प्रतीक कुंभार, सिद्धांत पाटील आणि प्रबल मेहरोत्रा हे प्रमुख आणि उपप्रमुख म्हणून या समित्यांचे नेतृत्व करत होते. या कार्यक्रमात 140 विद्यार्थी सहभागी झाले होते. समारोप प्रसंगी रिया पवार यांनी वॉक विथ वर्ल्डच्या या वर्षभरातील उपक्रमांचा आढावा सादर केला. कार्यक्रमाचं पारितोषिक वितरण डॉक्टर जितेंद्र भाट यांच्या हस्ते करण्यात आलं. निहाल जमादार, निदा देसाई, सोहम देशमुख या विद्यार्थ्यांनी आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली आहे.